मित्रांनो, दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण बातमी आहे. मित्रांनो, शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी दहावी आणि बारावीच्या परीक्षेचं वेळापत्रक हे महाराष्ट्र स्टेट बोर्डने जाहीर केलं आहे. मित्रांनो, यामध्ये प्रात्यक्षिक त्याचबरोबर लेखी परीक्षा अशा दोन्ही परीक्षेचं वेळापत्रक हे जाहीर केलं आहे. मित्रांनो, याची सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या पी के स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग सुरू करूयात आजचा व्हिडिओ. तर बघा मित्रांनो, बारावीची जी प्रात्यक्षिक परीक्षा आहे म्हणजे प्रॅक्टिकल एक्झाम ही चोवीस जानेवारी ते दहा फेब्रुवारी या दरम्यान होणार आहे. तर लेखी परीक्षा म्हणजेच थिअरी एक्झाम ही अकरा फेब्रुवारी ते अठरा मार्च या तारखेदरम्यान होणार आहे. यानंतर बघा मित्रांनो, इयत्ता दहावीची जी प्रात्यक्षिक परीक्षा आहे ते तीन फेब्रुवारी ते वीस फेब्रुवारी दरम्यान होणार आहे. तर दहावीची जी लेखी परीक्षा आहे ही एकवीस फेब्रुवारी ते सतरा मार्च या दरम्यान होणार आहे. मित्रांनो, याची सविस्तर चर्चा आपण या ठिकाणी आता करूयात. तर बघा मित्रांनो, अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला अकरा ते दोन या वेळेत म्हणजे पहिल्या सत्रामध्ये इंग्लिश या विषयाचा पेपर होईल. त्यानंतर बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला अकरा ते दोन या वेळेमध्ये हिंदी या विषयाची परीक्षा होईल. तसेच दुसऱ्या सत्रामध्ये म्हणजे तीन ते सहा या वेळेमध्ये जर्मन, जपानी, चीनी आणि पर्शियन या विषयांची परीक्षा होईल. त्यानंतर तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला पहिल्या हाफमध्ये अकरा ते दोन आणि दुसरा हाफ तीन ते सहा हा ध्यानात ठेवा. ओके, तर तेरा तारखेला पहिल्या हाफमध्ये मराठी, गुजराती, कन्नड, सिंधी, मल्याळम, तमिळ, तेलुगू, पंजाबी, बंगाली आणि दुसऱ्या हाफमध्ये उर्दू, फ्रेंच, स्पॅनिश आणि पाली या विषयांची परीक्षाही होणार आहे. आता यानंतर बघा चौदा फेब्रुवारीसाठी चौदा फेब्रुवारीमध्ये चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला पहिल्या हाफमध्ये संस्कृत आणि महाराष्ट्रीय प्राकृत आणि दुसऱ्या हाफमध्ये अर्धमागधी, रशियन आणि अरेबिक म्हणजे दुपारच्या सत्रामध्ये. ओके, पंधरा फेब्रुवारीला पहिल्या सत्रामध्ये म्हणजेच अकरा ते दोन या वेळेत वाणिज्य संघटन व व्यवस्थापन. तसेच बघा सतरा तारखेला पहिल्या सत्रामध्ये म्हणजेच अकरा ते दोन या वेळेमध्ये तर्कशास्त्र म्हणजे लॉजिक आणि फिजिक्स. ओके, अठरा तारखेला चिटणीसाची कार्यपद्धती आणि गृहव्यवस्थापन. वीस तारखेला केमिस्ट्री या विषयाची परीक्षा होईल पहिल्या सत्रामध्ये आणि दुसऱ्या सत्रामध्ये राज्यशास्त्र या विषयाची परीक्षा होईल. बावीस तारखेला पहिल्या सत्रामध्ये मॅथमॅटिक्स अँड स्टॅटिस्टिक्स तसेच गण mathematics and statistics C okay यांची परीक्षा होईल. त्यानंतर दु दुसऱ्या सत्रामध्ये तलवाद्य या विषयाची परीक्षा होईल. यानंतर बघा चोवीस तारखेला चाइल्ड डेव्हलपमेंट, Agriculture science and technology, animal science and technology पहिल्या सत्रामध्येच परीक्षा होईल. पंचवीस तारखेला देखील पहिल्या सत्रामध्ये सहकार विषयाची परीक्षा होईल. सत्तावीस तारखेला पहिल्या सत्रामध्येच बायोलॉजी या विषयाची परीक्षा होईल आणि भारतीय संगीताचा इतिहास व विकास याची परीक्षा होईल. नंतर अठ्ठावीस तारखेला पहिल्या सत्रामध्ये टेक्स्टाईलची परीक्षा होईल आणि दुसऱ्या सत्रामध्ये पुस्तकपालन आणि लेखाकर्म म्हणजे बुक किपिंग अँड अकाउंटन्सी. तसेच एक मार्चसाठी पहिल्या सत्रामध्ये भू भूशास्त्र जिओलॉजी आणि दुसऱ्या सत्रामध्ये इकॉनॉमिक्स म्हणजे अर्थशास्त्र या विषयाची परीक्षा होईल. आता या ठिकाणी बघा, तीन मार्च दोन हजार पंचवीसला पहिल्या सत्रामध्ये फूड सायन्स अँड टेक्नॉलॉजी, दुसऱ्या सत्रामध्ये तत्त्वज्ञान, कलेचा इतिहास व रसग्रहण आणि चार तारखेला बघा व्होकेशनल विषयाची परीक्षा होईल पहिल्या सत्रामध्ये. यामध्ये विद्युत परीक्षण, यांत्रिक परीक्षण, स्कूटर व मोटर सायकल संधारण, तसेच सर्वसाधारण स्थापत्य अभियांत्रिकी, इलेक्ट्रॉनिक्स आणि संगणकशास्त्र. आता यानंतर बघा दुपार सत्रामध्ये शिक्षणशास्त्र या विषयाची परीक्षा होईल. तसेच multiskill technician, multiskill technician, food processing, electrical, electronics, field technician, wireman control panel जुना अभ्यासक्रम, field technician, other home appliances पुनर्रचित अभ्यासक्रम आणि पॉवर डिस्ट्रीब्युशन लाईनमन. ओके, यानंतर बघा चार मार्चला पहिल्या सत्रामध्ये कॉमर्स ग्रुपची परीक्षा होईल. यामध्ये बघा बँक व्यवसाय, कार्यान्वयन, कार्यालय व्यवस्थापन, विपणन आणि विक्रयता, विक्रयकला, लघुउद्योग आणि स्वयंरोजगार, तसेच पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय, पीकशास्त्र आणि फलोत्पादन. ओके, आता दुसऱ्या सत्रामध्ये बघा specialised machine operator, plumber general to old course, advance plumbing technician, automotive service technician, four wheeler service technician, retail service associate, health care general duty assistant, beauty therapist, physic physical education, agriculture micro irrigation technician, tourism and hospitality customer care, customer service executive, meet and greet. Okay, आता चार मार्च दोन हजार पंचवीसलाच बघा या ठिकाणी फिशरी ग्रुपची देखील परीक्षा होणार आहे. यामध्ये fish fish pro processing technology आणि फ्रेश वॉटर फिश कल्चर. तसेच पाच मार्चला दुसऱ्या सत्रामध्ये सायकोलॉजी म्हणजे मानसशास्त्र विषयाची परीक्षा होईल. सहा तारखेला पहिल्या सत्रामध्ये व्होकेशनल सब्जेक्ट आहेत, यामध्ये electrical maintenance, main mechanical maintenance, scooter and motorcycle service. Okay, तसेच general civil engineering, electronics and computer science. तसेच दुसऱ्या सत्रामध्ये ग्रंथालय आणि माहितीशास्त्र. तसेच सहा मार्च दोन हजार पंचवीसलाच बघा या ठिकाणी अकरा ते दोन या वेळेत, अकरा ते एक या वेळेत आणि अकरा ते दोन या वेळेत ज्या वेगवेगळ्या एक्झाम होत्या त्या ठिकाणी बघा कॉमर्स ग्रुपमध्ये बँक व्यवसाय, कार्यालय व्यव व्यवस्थापन, विपणन आणि विक्र विक्रय कला, लघुउद्योग आणि स्वयंरोजगार पेपर. त्यानंतर तसेच कृषी गटामध्ये पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय, पीकशास्त्र आणि फलोत्पादन. ओके, तसेच मत्स्य व्यवसाय गटामध्ये मत्स्य संस्करण तंत्रज्ञान आणि गोड्या पाण्यातील प मत्स्य संवर्धन. सात मार्चला दुपारी भूगोल या विषयाचा पेपर होणार आहे.
बघा, आठ मार्चला दुपारी इतिहास या विषयाचा पेपर होईल, तर दहा मार्चला सकाळी संरक्षणशास्त्र आणि अकरा मार्चला समाजशास्त्र या विषयाचा पेपर हा होणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने हे इयत्ता बारावीचं जे वेळापत्रक आहे, आर्ट्स, सायन्स आणि कॉमर्स या तिन्ही प्र परीक्षांचं वेळापत्रक या ठिकाणी आपण डिस्कस केलेलं आहे. आता यानंतर बघा मित्रांनो, आपण दहावीचं जे वेळापत्रक आहे यामध्ये एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अकरा ते दोन या वेळेमध्ये पहिल्या सत्रामध्ये मराठी, हिंदी, उर्दू, गुजराती, कन्नड, तमिळ, तेलुगू, मल्याळम, सिंधी, बंगाली आणि पंजाबी या विषयांची परीक्षा होईल. तर दुसरं सत्र जे आहे ते तीन ते सहा पी एमचं आहे. पहिलं सत्र अकरा ते दोन पी एम, दुसरं सत्र तीन ते सहा पी एम, यामध्ये जर्मन आणि फ्रेंच या विषयांची परीक्षा होणार आहे. यानंतर बघा, बावीस फेब्रुवारीला संपूर्ण परीक्षा ही पहिल्या सत्रामध्येच होणार आहे, अकरा ते दोन या वेळेत. म्हणजे जे तुमचे व्होकेशनल सब्जेक्ट आहेत, मल्टीस्किलचे सब्जेक्ट एन एस क्यू एफचे, ओके, यामध्ये multiskill technician, multiskill assistant technician, automotive service technician old course, four wheeler service assistant revised course, store operation assistant, assistant beauty therapist, tourism and hospitality, agriculture, solanaceous crop cultivator, electronics and hardware, field technician, other home appliances, junior field technician, home appliances, home care, home health aide, mechanical technology, electrical technology, electronics technology, I T, I T domestic data entry operator, power consumer energy meter technician, physical education, sports, early year physical activity facilitator, apparels, sewing machine operator, plumber general, assistant plumber general, B B F S I, micro finance executive. Okay, त्यानंतर बघा, चोवीस फेब्रुवारीला पहिल्या सत्रामध्ये ही परीक्षा होणार आहे. यामध्ये बघा, ज्यांची सेकंड ऑर थर्ड लँग्वेज आहेत, ओके, ज्यांची सेकंड किंवा तिसरी लँग्वेज मराठी, कन्नड, तामिळ, तेलुगू, मल्याळम, हिंदी, बंगाली, पंजाबी असेल त्यांची परीक्षा होईल. ओके, तसेच मराठी संयुक्त ज्यांची सेकंड असेल त्यांची परीक्षा होईल. दुसऱ्या दुसऱ्या सत्रामध्ये एक्झाम होणार नाही. आता तसेच बघा, सत्तावीस फेब्रुवारीला पहिल्या सत्रामध्ये सेकंड सेकंड लँग्वेजची परीक्षा होईल. ज्यांची सेकंड लँग्वेज उर्दू, गुजराती, संस्कृत, पाली, अर्धमागधी, पर्शियन, अरेबिक, अवेस्ता, पहलवी, रशियन ही असेल त्यांची. तसेच दुसऱ्या हाफमध्ये ज्यांची द्वितीय व तृतीय भाषा म्हणजे संयुक्त अभ्यासक्रम, ज्यांनी संयुक्त उर्दू, संयुक्त संस्कृत, पाली, अर्धमागधी, Arabic, Persian, French, German, Russian, Kannada, Tamil, Telugu, Malayalam, Sindhi, Punjabi, Bengali, Gujarati या परीक्षा या विषयां आहेत त्यांची परीक्षा होईल. तसेच एक मार्च दोन हजार पंचवीसला इंग्रजी या विषयाचा पेपर होणार आहे. म्हणजे ज्यांची फर्स्ट लँग्वेज इंग्रजी आहे आणि ज्यांची थर्ड लँग्वेज इंग्रजी आहे अशांची देखील या ठिकाणी परीक्षा होणार आहे. आता बघा, तीन मार्च दोन हजार पंचवीसला तुमची हिंदी या विषयाची परीक्षा होणार आहे. म्हणजेच शक्यतो करून जास्तीत जास्त सेकंड लँग्वेज ही हिंदीच घेतलेली असते. ओके, तसेच हिंदी संयुक्त संयुक्त याची देखील परीक्षा ही तीन मार्चला होणार आहे, अकरा ते दोन आणि अकरा ते एक या वेळेत. ओके, सेकंड लँग्वेज असेल हिंदी तर अकरा ते दोन आणि संयुक्त असेल तर अकरा ते एक. पाच तारखेला या ठिकाणी अकरा, पाच, सात आणि दहा या तिन्ही तारखेला पहिल्या सत्रामध्येच परीक्षा होणार आहे. बघा, पाच मार्चला तुमचा गणित भाग एक, सात तारखेला गणित भाग दोन, दहा तारखेला विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक. ओके, त्याचबरोबर शरीरशास्त्र, आरोग्यशास्त्र व गृहशास्त्र या विषयांची परीक्षा होईल. आता बारा तारखेला देखील पहिल्या सत्रामध्येच परीक्षा होणार आहे. बारा तारखेला विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग दोन, पंधरा तारखेला सामाजिक शास्त्रे भाग एक, सतरा तारखेला सामाजिक शास्त्रे भाग दोन या विषयांची परीक्षा होईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे दहावी आणि बारावीचं वेळापत्रक आपण या ठिकाणी डिस्कस केलं आहे. तर सर्व दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. Thank you.